ओम नमः शिवाय. मित्रांनो, एक सून जी आपल्या सासूला अगदी वेंधळी समजत होती, तिच्या माहेराहून काही लोक येणार होते. तेव्हा ती सासूला म्हणाली, माझ्या माहेरच्या लोकांसमोर असे वेंधळेपणाने राहू नका. तेव्हा एका सासूने समजदारपणा दाखवून आपला रुबाब कसा दाखवला ते या कहाणीमार्फत आपण समजून घेऊया. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. सून म्हणाली, आई जरा लवकर लवकर काम करा, आज माझं माहेरचं सगळं कुटुंब येणार आहे आणि तुम्ही कासवाच्या गतीने काम करताय. काल रात्रीच मी तुम्हाला सगळं समजावून सांगितलं होतं. सकाळी उठून संपूर्ण घर साफ करायचं आहे, दरवाजे आणि खिडक्यांची धूळ झटकायची आहे, कुठेही धूळ किंवा मातीचा थर दिसता कामा नये. त्यानंतर स्वयंपाकघरात भाज्या ठेवल्या आहेत, रात्रीच्या जेवणासाठी 4 भाज्या बनवायच्या आहेत. माझ्या माहेरचे लोक नाश्ता करून येणार आहेत, पण त्यांच्यासाठी असा स्वयंपाक करायचा की ते पाहतच राहतील. खाण्यापिण्याची काहीही कमी करायची नाही. अनिताजी हसत म्हणाल्या, सुनबाई, खाण्यापिण्याची काहीही कमतरता राहणार नाही, चिंता करू नकोस. आणि तसंही तुझे माहेरचे लोक दुसऱ्या तिसऱ्यांदा आपल्या घरी येत आहेत. मला पाहुण्यांना आदराने खायला घालायला आवडतं, मी स्वादिष्ट स्वयंपाक करेन. थोडं विचार करून अनिताजी म्हणाल्या, सुनबाई, मी स्वयंपाकघर सांभाळते, तर तू वरच्या मजल्याची साफसफाई करू नये, कारण मी दोन्ही कामं करू शकणार नाही. अन्नू कपाळावर आठ्या घालत म्हणाली, आई, मी काल रात्रीच सांगितलं होतं की मला पार्लरला जायचं आहे. अनिताजी शांतपणे म्हणाल्या, सुनबाई, खूप कामं आहेत, तू साफसफाईचं बघ, मी पूर्ण स्वयंपाक करेन. अनिताजींच्या या शब्दावर अनु नाराज होत म्हणाली, इतकं मोठं घर मी एकटी कसं साफ करू आणि मला केस कापायला जायचं आहे. जर मी साफसफाई करत राहिले तर माझे केस कापायची वेळ निघून जाईल आणि दुपारी सगळे आले की मग मी फक्त घरकामच करत राहायचं का? रोजचा स्वयंपाक तर मीच करते. कधी जर तुम्हाला थोडं काम करावं लागलं तर लगेचच उपकार केल्यासारखं वाटतं. हे ऐकून बाजूला बसलेला साकेत म्हणाला, अनु, हे काय बोलतेस? आई नेहमीच स्वयंपाकघरात तुला मदत करत असते आणि आईचं वय पहा, ती आता एवढं मोठं घर साफ करणं शक्य नाही. एवढा स्वयंपाक करून नंतर साफसफाई करणं कठीण आहे. निदान एक काम तरी तू कर. साकेतच्या या शब्दावर अनुचा पारा चढला. ती तनतन करत म्हणाली, होय होय, तुझी आई कमी होती का की आता तूही माझ्या दुसऱ्या सासू बनायला निघालायस? 4 महिन्याच्या संसारात मी हे तर समजून चुकले आहे की तुला फक्त तुझ्या आईचं ऐकायचं असतं, तिचीच बाजू घ्यायची असते, तुला माझं सुख काही दिसतच नाही. साकेत म्हणाला, काय? मोठ्याने बोल, ऐकू येत नाही. अनु डोळे वटारत म्हणाली, काही नाही, मी फक्त माझं खोलीची साफसफाई करेन. तुझ्या आईला सांग की तीच स्वयंपाकानंतर घर साफ करेल. अनु संतापाने पाय आपटत झाडू उचलत खोली साफ करू लागली. साफसफाई झाल्यानंतर ती पटकन तयार होऊन पार्लरला निघून गेली.
साकेत स्वयंपाकघरात जाऊन आईला मदत करू लागला. खरं तर हा अनिताजींचा एकुलता एक मुलगा होता. अनिताजींचे पती 20 वर्षापूर्वी हे जग सोडून गेले होते. त्यावेळी साकेत फक्त 6 वर्षाचा होता. साकेतच्या वडिलांना सरकारी नोकरी होती. त्यामुळे पेन्शनच्या पैशातून अनिताजींनी मुलाला शिकवलं आणि उत्तम संस्कारही दिले. आई मुलगा नेहमीच एकत्र राहिले. त्यामुळे नात्यात प्रेमासोबत मैत्रीही होती. अनिताजी स्वयंपाकघरात काम करत असताना लहानपणापासून साकेतही तिला कुठल्या ना कुठल्या गोष्टीत मदत करत असे. साकेत कधी कधी हट्टाने पोळ्या लाटायचा तर कधी स्वयंपाकातील दुसऱ्या कुठल्या तरी कामाचा आग्रह धरायचा. आईसोबत स्वयंपाकघरात जास्त वेळ घालवल्यामुळे तो स्वयंपाकाची बरीच कामं शिकला होता. संधी मिळेल तेव्हा तो आईला मदत करायचा आणि जेव्हा आई आजारी पडायची तेव्हा तिची काळजी घ्यायचा. तिला स्वयंपाक करून खाऊ घालायचा आणि स्वतःचंही जेवण तयार करायचा. साकेतला त्याच्या आईवर खूप प्रेम होतं. अनिताजींचे आईवडील, भाऊ आणि वहिनी तिच्या माहेरी राहायचे. अनिताजी 4 भावांमध्ये एकमेव बहीण होती. पती गेल्यानंतर तिच्या भावांनी तिला आग्रह केला की ती माहेरी येऊन राहावी. तुझं मूल लहान आहे, तू एकटी कशी राहशील? आम्ही आहोत तुझ्यासोबत. पण अनिताजींनी नकार दिला. त्यांनी विचार केला, आज आई वडील आहेत, पण उद्या जेव्हा ते नसतील तेव्हा माहेरी भाऊ आणि वहिनीमध्ये राहण्यापेक्षा सासरीच राहिलेलं चांगलं. मला पतीच्या पेन्शनचे पैसे मिळतात, त्यामुळे हातात पैसा असेल तर मी माझ्या मुलाला चांगल्या प्रकारे शिकवू शकेन आणि त्याचं भवितव्य सुरक्षित करू शकेल. त्या आपल्या मोठ्या भावाला म्हणाल्या, भाऊ, मी माझ्या नवऱ्याच्या घरीच राहीन, मी कुठेही जाणार नाही. तुम्ही लोक नेहमी माझ्या भेटीसाठी येत जा. मला कधीही गरज पडली तर तुम्ही माझ्यासाठी आहातच. असं म्हणून तिनं माहेरी जाण्यास नकार दिला. अनिताजींच्या माहेरच्या घरी पूर्ण कुटुंब होतं. तिथे कशाचीच कमतरता नव्हती. सगळे अगदी शांतपणे राहायचे. या 20 वर्षात अनिताजींच्या आईवडिलांचं निधन झालं, पण तिचे भाऊ आणि वहिनींनी तिची खूप काळजी घेतली. त्या नेहमी अनिताजींना सण समारंभांना बोलवायचे. साकेत जेव्हा स्वयंपाकघरात गेला तेव्हा म्हणाला, आई, मी भाज्या चिरतो, तोपर्यंत तू पुरीसाठी पीठ मळ आणि मी रायत्याला फोडणीही टाकतो. मी बाहेरून एक स्टूलही आणला आहे. आई, तुला बराच वेळ उभं राहिलं की गुडघ्यामध्ये दुखतं, त्यामुळे मध्ये मध्ये स्टूलवर बसत जा. आई, इतक्या साऱ्या भाज्या करायची गरज नाही, 2च भाज्या कर, रायता आणि खीर आहेच, एवढ्यात भागेल. नाही रे बाळा, नवीन सुनबाई नुकतीच घरी आली आहे आणि तिचे आईवडील पहिल्यांदाच आपल्या घरी येत आहेत. फक्त 2 भाज्या करणे योग्य वाटत नाही, किमान 4 भाज्या तरी असाव्यात. एवढ्या वर्षांनी घरात गजबजल्यासारखं वाटतंय.
सून घरात आली आणि नातेवाईक यायला लागले. मला हे सगळं करायला आवडतं, पण आई तुझी तब्येतही जपली पाहिजे. एवढं करून तू आजारी पडशील आणि काल अनुने तुझ्यावर सगळं काम सोपवून स्वतः पार्लरला निघून गेली, तेव्हा तू नकारही दिला नाहीस. 2 दिवस आधीही पार्लरला जाता आलं असतं, मग आजच जायचं काय एवढं महत्त्वाचं? अरे बाळा, सुनबाई नुकतीच घरी आली आहे. तिला सगळं समजायला थोडा वेळ लागेल. ती अजून लहान आहे, फक्त 20-21 वर्षाचीच तर आहे. हळूहळू तिला सगळ्या घरच्या रीतिरिवाजांची सवय होईल. हो आई, मीही तेच म्हणतोय की अनु आता लहान मूल नाही, ती 20-21 वर्षाची आहे. 20-21 वर्षाची मुलगी लहान नसते आई. तू तिला अजूनही लहानच समजतेस. 20 वर्षाची आहे ती. मुली एवढ्या हुशार होतात की त्यांना चांगलं वाईट, योग्य अयोग्य याची पूर्ण समज असते. आणि तुम्ही तिला नेहमीच लहान समजून तिच्या हट्टाखातर सगळं सहन करणार. मग जेव्हा ती अगदी बेशिस्त वागेल तेव्हा मात्र मला सांगू नका की तुझी बायको ऐकत नाही. मी आत्ताच सांगतोय, तिला घरातील कामं शिकवायला आणि जबाबदाऱ्या द्यायला सुरुवात करा. तुम्ही पूर्ण आयुष्यभर काम करत आलात, आता सून आली आहे तर तुम्ही थोडं रिलॅक्स व्हा. जेवढं जमेल तेवढंच काम करा, स्वतःवर ओझं घेऊ नका. तुम्हीच तिला लहान समजून तिच्या मनाप्रमाणे वागू देता, हे योग्य नाही आई. अरे बाळा, एवढ्या छोट्या गोष्टीवर का रागावतोस? बरं ठीक आहे, मी तिला समजावीन. साकेतचा राग शांत करत अनिताजी म्हणाल्या, गप्पा मारता मारता आपलं सगळं जेवण तयार झालंय हे लक्षातच आलं नाही. सगळं अन्न उचलून झाकून डायनिंग टेबलवर ठेव, तोपर्यंत मी माझी खोली आणि बाहेरचा हॉल साफ करते. आता पाहुणे येण्याची वेळ झाली आहे आणि त्यांच्यासमोर साफसफाई करायला लागलं तर बरं दिसणार नाही. तेवढ्यात अनुचा फोन आला. हॅलो साकेत, आई बाबा शहरात पोचलेत, 10 मिनिटात घरी येतील. तू पटकन पार्लरला ये आणि मला घेऊन जा. मी ऑटोने आले तर उशीर होईल. पार्लर आपल्यापासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर आहे. ठीक आहे अनु, मी येतो, तू बाहेर भेट मला. अनु घरी पोचली आणि तिच्यासोबत माहेरचे सगळे आले. भाऊ, वहिनी, आई, वडील, काका, काकू. अनुने सगळ्यांना अगत्याने भेट घेतलं आणि हॉलमध्ये सोफ्यावर बसवलं. अनिताजींना समजलं की सुनबाईचं माहेरचं कुटुंब आलं आहे, म्हणून त्या आनंदाने भेटायला हॉलमध्ये आल्या. त्यांनी सगळ्यांची भेट घेतली आणि सोफ्यावर बसायला गेल्या. तेव्हाच अनु म्हणाली, आई, सगळ्यांसाठी पाणी आणा. एवढ्या लांबून प्रवास करून आले आहेत ते. आधी चहा घेऊ, मग थोड्या वेळाने जेवण करू.
अनुच्या आईवडिलांनी एक ताट सजवून त्यात साग्रसंगीत सुवासनांचं साहित्य ठेवलं होतं आणि त्यासोबत एक निमंत्रण पत्रिका ठेवली होती. अनुच्या आईने सांगितलं, अनिताजी, आमच्या धाकट्या मुलाचं लग्न ठरलं आहे. वहिनीजी, तुम्हा सगळ्यांना लग्नाला नक्की यायचं आहे. हो हो, आम्ही नक्की येऊ. तेव्हाच अनु अभिमानाने म्हणाली, आई, तुम्हाला माहीत आहे का, माझ्या भावाचं लग्न एक मोठ्या घराण्यात ठरलं आहे. ते खूप श्रीमंत लोक आहेत. त्यांच्या घरी 4 गाड्या आहेत. खरं तर माझ्या भावासाठी मोठमोठ्या घराण्यातून स्थळ येत होती. अगदी आमदारांच्या मुलींचं स्थळही आलं होतं. पण काय करायचं, भावाला ही मुलगी आवडली म्हणून लग्न ठरलं. नाहीतर आमदार आपल्या घरी लग्नासाठी तब्बल 50 लाख रुपये देण्यास तयार होते. हे ऐकून अनिताजी हसत म्हणाल्या, ही तर खूप चांगली गोष्ट आहे. सुनबाई, मुलाने स्वतःची पसंती निवडणं हे महत्त्वाचं असतं. आता बघ ना, तुलाही माझ्या मुलाने निवडलं आणि किती चांगली निवड केली आहे त्याने. होय, ती मीच आहे, अनुने मोठ्या अभिमानाने उत्तर दिलं. मग अनु पुन्हा म्हणाली, आई, तुम्ही अजून किती वेळ बसणार? आता स्वयंपाकघरात जाऊन वाढप करण्याची तयारी करा. सर्वांना जेवायची वेळ झाली आहे. अनुला बघत साकेत म्हणाला, अनु, सगळं जेवण डायनिंग टेबलावर तयार आहे, फक्त गरम करायचं आहे. त्यावर अनु म्हणाली, हो हो साकेत, मला माहीत आहे, सगळी तयारी झाली आहे. मीच आजचं सगळं जेवण बनवलं आहे. मी तर फक्त माजींना गरम करायला सांगितलं होतं, एवढंही त्या करू शकत नाही का? अनुच्या ह्या शब्दांनी अनिताजी, साकेत तसेच तिचा भाऊ आणि वहिनीसुद्धा आश्चर्यचकित झाल्या. अनुने इतके सगळं स्वयंपाक केला, कारण फक्त 4 महिन्यापूर्वीपर्यंत आपल्या माहेरी असताना तिने स्वयंपाकघरात पायही ठेवला नव्हता. ती नेहमी खोलीत बसून आदेश देत असे. जर 4 पाहुणे आले तरी ती मदतीला बाहेर येत नव्हती. मग सासरी आल्यावर अचानक एवढं काम कसं करायला शिकली? अनुची वहिनी उठून स्वयंपाकघरात गेली आणि अनिताजींना मदत करू लागली. जेवणाच्या वेळी अनु खोटं खोटं दाखवत होती की तिनेच सगळं काम केलं आहे आणि ती सासरी खूप मेहनत घेते. तेव्हा अनुचा भाऊ तिच्यावर चिडला आणि म्हणाला, अनु, मला खरं वाटत नाही की हे सगळं चविष्ट जेवण तुझ्या हातचं आहे. एक कप चहा करायला सांगितलं तरी तू अर्धा तास लावतेस आणि आता एवढा स्वयंपाक. हे ऐकून तो हसू लागला. साकेतही हसत म्हणाला, आहो मेवणे, एवढ्या चविष्ट अन्नाचा स्वयंपाक फक्त माझ्या आईच करू शकते. अनुने फक्त हात लावला असेल. अनुने कधीही माहेरी स्वयंपाक केला नसेल, घरकाम केलं नसेल, तरी काय झालं, हळूहळू शिकेलच. माझी आई तिला सगळं शिकवेल. माहेरी काही केलं नसेल पण सासरी आल्यावर शिकणं काही मोठी गोष्ट नसते. बरोबर ना अनु? मी बरोबर बोलतोय ना? हे ऐकून अनुच्या आईवडिलांना आनंद झाला की जावाई किती समजूतदार आहेत.
त्यांच्या मुलीला घरकाम येत नाही तरी तो तिला शिकवण्याची संधी देतोय, तिला टोमणे मारत नाही. पण अनुला मात्र हे आवडलं नाही. ती साकेतच्या जवळ जाऊन हळूच कुजबुजली, तुला हे सगळं बोलायची काही गरज होती का? शांत बसू शकला असतास ना. साकेत म्हणाला, माझं काय चुकलं? जे सत्य आहे तेच मी बोललो. तुला खोटं बोलायचं असेल तर ज्याला सांगायचं त्याला सांग, मी मात्र स्पष्ट सांगतो. तेव्हा अनुची वहिनी अनिताजींचा हात धरून म्हणाली, माजी चला आता तुम्ही पण टेबलावर बसा, आम्ही वाढतो. मग अनु आणि तिच्या वहिनीने सर्वांना जेवण वाढलं. जेवण झाल्यावर पाहुणे हळूहळू निघून गेले. वेळ कसा गेला कळलंच नाही. आता अनु माहेरी जाण्याची तयारी करू लागली. तिने लग्नासाठी भरपूर खरेदी केली होती. एके दिवशी अनिताजींशी बोलताना अनु म्हणाली, आई, तुम्हाला माहीत आहे का, माझ्या आईने माझ्या भावाच्या होणाऱ्या बायकोसाठी खूप दागिने बनवले आहेत. कपाळापासून पायापर्यंत सोन्याने सजवलं आहे. आई तिच्या सुनेसाठी खूप खर्च करत आहे. हे ऐकून साकेत चिडून म्हणाला, तुला अचानक हे सांगायची काय गरज आहे? तुझ्या आईने आपल्या सुनेसाठी दागिने बनवलेत ते ठीक आहे. प्रत्येकजण आपल्या सुनेसाठी काही ना काही करतोच. पण तुला काय कमी मिळालं होतं? तुझ्या लग्नात पण तुझ्या पसंतीनुसारच सगळं केलं होतं, दागिने असो किंवा कपडे. मग आज अचानक तुला हे बोलायचं कारण काय? हे सगळं सांगायचं कारण काय आहे? बोलण्याआधी थोडा विचार करत जा. अनु, तुला नेहमी तुझ्या माहेरचीच आठवण येते आणि मग ह्या घरातलं सगळं काही तुझंच असतं. तरीही तुझ्या भावाच्या लग्नासाठी तू परत एवढी खरेदी केलीस. मी आणि आई काहीच बोललो नाही, तरीही तू आईला काही ना काही सांगतच राहतेस. ही तुझी सवय चांगली नाही, ती लवकर बदल. यावेळी साकेतच्या बोलण्याला अनुजवळ काही उत्तर नव्हतं, पण तिचा चेहरा रागाने लाल झाला होता. तिने फोन घेतला आणि आईचा कॉल आला आहे असं म्हणत ती खोलीत निघून गेली. आज अनिताजीही आपल्या मुलाला काहीही बोलल्या नाहीत, कारण त्यांनाही असं वाटत होतं की कदाचित त्याचा मुलगा कुठेतरी बरोबरच आहे. अनु काही लहान मुलगी नाही की तिने प्रत्येक छोट्या गोष्टीत माहेरचा उल्लेख करावा. तिला आपल्या आईवडिलांकडून खूप सन्मान हवा असतो, पण ती माझ्या आईचा सन्मान करायला तयार नाही. सन्मान देणं दूरच राहिलं, पण मिळेल त्या संधीला ती आईचा अपमानच करत असते. आणि तरीही माझी आई तिच्यासाठी काही कमी करत नाही. किती वेळा मुलाने तिला हळूच समजवण्याचा प्रयत्न केला, पण तिला काही कळतच नाही. दुसऱ्या दिवशी जेव्हा अनु आपल्या भावाच्या लग्नाला जायला तयार होते, तेव्हा ती आपल्या सासूला म्हणते, आई, तुम्हाला माहीत आहे का माझे आईवडील किती श्रीमंत आहेत? किती मोठं ऐश्वर आहे त्यांच्याकडे. शहरातल्या सर्वात मोठ्या हॉटेलमध्ये लग्न आहे. मोठमोठे लोकही येणार आहेत लग्नाला. त्यामुळे तुम्हीही जरा छान तयार व्हा. तुमच्या स्वस्त साड्या घालून जाऊ नका.
नाहीतर गरीब दिसाल आणि मला लाज वाटेल. एकदा माझ्या माहेरी या, मग दाखवतेच किती श्रीमंती आहे तिथे. हे ऐकून अनिताजींच्या मनात आलं की त्यांच्या शांततेचा अणू गैरफायदा घेत आहे. ती नेहमीच अपमान करण्याचा प्रयत्न करते, पण कधीही तिच्या सासूने तिच्यासाठी काय काय केलंय हे पाहत नाही. तिला मुलगीसारखं वागण्याचा प्रयत्न केला तरी तिला काही फरक पडत नव्हता. अनिताजींना वाटत होतं, माझा छोटासा संसार, एकुलता एक मुलगा, आयुष्यभर मी एक सुनेची वाट पाहत होते की ती आल्यावर तिला मुलीसारखं ठेवू, पण तिला फक्त माहेरचंच कौतुक. माहीत नाही कधी तिला समज येईल आणि कधी ती माझा अपमान करणं थांबवेल, कधी मला आपलं समजेल. अणू निघून गेल्यावर एके दिवशी साकेत आपल्या आईला सांगतो, आई, अणूचा माहेरहून फोन आला, तिला माझी गरज आहे, मी निघतो. लग्नाच्या दिवशी सकाळी लवकर येईन तुला न्यायला, तू तयार राहा. आई म्हणाली, बाळा, सुनबाईच्या माहेरी लग्न आहे, खूप कामं असतील, जा आणि मदत कर. साकेत तिथे पोचतो आणि अणूचा भाऊ त्याला इतकं कामात गुंतवतो की त्याला लग्नाच्या दिवशी आईला आणायला वेळच मिळत नाही. दुपारचे 12 वाजतात. कामातून मोकळा झाल्यावर साकेत अणूला म्हणतो, मी आईला न्यायला जातो. अणू म्हणते, आईला न्यायला जाण्याची काय गरज आहे? तिला चालता येत नाही का? स्वतःहून माझ्या माहेरी येऊ शकत नाही का ती? आता ती काही लहान बाळ नाही की तुला तिला न्यायला जावं लागेल. दोन दोन गाड्या असूनही माझी आई बसने येईल. तासाभराचा प्रवास आहे, मी तिला घेऊन येतो. तेवढ्यात अनुची आई खोलीत येते आणि घाईघाईने साकेतला म्हणते, बाळा, जो शेरवानी घेतलास तो नवरदेवाला मोठा आहे, तो बदलून आणायला हवा. अनुचे बाबा आणि मोठा भाऊ बाहेर गेले आहेत, तूच जाऊन हे काम कर. ठीक आहे आई, तुम्ही मला शेरवानी द्या आणि धाकट्या राजालाही सोबत पाठवा, मी ते बदलून आणतो. असं म्हणत अनु धाकट्या राजाला घेऊन शेरवानी बदलायला निघून जाते. साकेत निघून गेल्यावर अनु अनिताजींना फोन करून सांगते, साकेत खूप कामात व्यस्त आहे, तो तुला न्यायला येऊ शकत नाही. एक काम कर, बसनेच निघून ये. अनुच्या फोननंतर अनिताजींनी साकेतला 2-3 वेळा फोन लावण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा फोन सतत बिझी येत होता. शेवटी त्या बसमध्ये बसून संध्याकाळपर्यंत आपल्या सुनबाईच्या घरी पोहोचतात. घरभर पाहुण्यांची वर्दळ असते. अनु आपल्या सासूला पाहून मोठ्याने म्हणते, पहा, माझ्या सासूबाई आल्या आहेत. आई बहुतेक बसने आल्या असतील, त्यामुळे दमल्या असतील. मी तर बसमध्ये बसून कुठेही जाण्याचा विचारही करू शकत नाही. मी नेहमीच कारने प्रवास करते. आईला मात्र बसने येण्याची सवयच आहे, त्यामुळे त्या सहज आल्या असतील.
अनिताजींना कळेना की अनु त्यांचं कौतुक करत होती की त्यांची चेष्टा. पण सुनबाईने आपल्या प्रवासाविषयी असं बोलणं त्यांना खूप खटकलं. हे सगळं साकेतही ऐकतो आणि आपल्या आईकडे जातो. तो म्हणतो, आई, तुम्ही बसने का आलात? मी तर तुला न्यायला येणारच होतो. अनु लगेच बोलते, साकेत, मीच आईला फोन करून बसने येण्यास सांगितलं होतं. तुझं एवढं काम बघून मला वाटलं की तू न्यायला जाऊ शकणार नाहीस आणि त्यामुळे आईचं लग्नाला येणं राहून जाईल. अनिताजी अनुला एका खोलीत नेते आणि म्हणते, बाळा, तू मोठा हार घ्यायला विसरलीस, हे घे, मी तुझ्यासाठी हार आणलाय, तोही घाल. आणि तसेही इतक्या दागिन्यात तू खूप सुंदर दिसते आहेस. पण अनु मोठ्याने खोलीभर बोलते, आई, तुम्ही याला मोठा हार म्हणताय? तुम्ही अजून माझ्या होणाऱ्या वहिनीचे दागिने बघितलेच नाहीत. मग ती फोन उघडते आणि सगळ्यांना दागिन्यांचे फोटो दाखवते. हे बघा, हा मोठ्या हाराचा फोटो, हा राणी हाराचा फोटो आणि हे पहा किती सुंदर कंगन आहेत. आईने तिन्ही तयार करून घेतले आणि माझ्या आईने 4 तोळ्याच्या बांगड्या बनवल्या आहेत. अनुच्या बोलण्यावर खोलीत बसलेले लोक अनिताजींकडे पाहू लागतात. अनिताजींना खूप अवघडल्यासारखं वाटतं. तिने आपल्या सुनेसाठी खूप प्रेमाने हार आणला होता, पण अनुच्या बोलण्याने तो काहीच महत्त्वाचा राहिला नाही. अनिताजींच्या डोळ्यात पाणी येतं. साकेतला आपल्या आईचा असा अपमान सहन होत नाही. त्याला आपल्या पत्नीवर खूप राग येतो, पण सासरच्या घरी त्याला तिचा अपमान करायचा नव्हता, म्हणून तो गुपचूप आईला घेऊन लग्न अर्धवट टाकून घरी यायला निघाला. अनिताजी खूप नकार देतात, पण साकेत ठामपणे म्हणतो, आई, आता पुरे झालं. मी तिथे मुलासारखं काम करतो, पण अनु मात्र नेहमी तुझ्यावर टोमणे मारते. हे मी आता सहन करणार नाही. तिला लग्नभर तुझ्याशी असंच वागेल आणि मी ते बघू शकत नाही. अर्ध्या रस्त्यात असताना साकेतला अनुचा घाईघाईत फोन येतो. साकेत, कुठे आहेस? अनुच्या आवाजातील तणाव ऐकून तो म्हणतो, काय झालं अनु? अनु म्हणते, साकेत, खूप मोठं संकट आलंय. बाबा दुकानातून घराकडे येत होते आणि त्यांच्याबरोबर सगळे दागिने होते जे आईने वहिनीसाठी बनवले होते. अचानक 2 चोर बाईकवर आले आणि बंदुकीच्या जोरावर त्यांनी बाबांच्या हातातून दागिन्यांची पिशवी हिसकून घेतली. घरात खूप गोंधळ माजलाय. त्यांनी बाबांना ढकलून दिलं, त्यामुळे त्यांना इजा झाली आहे. आता लग्न मिरवणुकीला जायची वेळ झाली, पण घरात सगळे हादरले आहेत. आता काय करायचं काहीच कळत नाही. मी खूप तणावात आहे. जर आपण लग्न मिरवणूक दागिन्यांशिवाय केली तर माझ्या आईवडिलांची इज्जत जाईल. साकेत आधीच अनुच्या वागण्याने खूप संतापलेला होता आणि आज त्याला अनुला धडा शिकवायची संधी मिळाली. तो रागानेच म्हणाला, मी काय करू? ते तुझे आईवडील आहेत, त्यांची इज्जत जाऊ दे, मला त्याचं काही घेणं देणं नाही.
मी माझ्या आईला घेऊन घरी निघालोय. काय म्हणतोस साकेत? तुला खरंच माझ्या आईवडिलांच्या इज्जतीशी काहीही घेणं देणं नाही? ते तुला आपल्या मुलासारखं मानतात आणि तू आईला घेऊन निघून गेलास. तू तर लग्नालाही राहिला नाहीस. त्यावर साकेत म्हणाला, बरोबर आहे. जर तुझ्या आईवडिलांनी मला मुलासारखं मानलं असेल तर माझी आईही तुला मुलीसारखं मानते. पण तू कधीच त्यांच्या मुलीसारखी वागली नाहीस. उलट तू त्यांचा नेहमी अपमानच करतेस. आजही दोनदा केला आहेस. माझ्या आईचा सारखा सारखा अपमान करून घेण्यासाठी ती तिथे आलेली नव्हती. जर तू तिचा सन्मान करू शकत नाहीस तर तुला अपमान करण्याचाही काही अधिकार नाही. साकेतचं बोलणं ऐकून अनु रडायला लागली आणि म्हणाली, अशा कठीण परिस्थितीतही तू मला ऐकून घेण्याऐवजी माझ्यावर रागावतो आहेस. मला वाटलं होतं की तू माझ्या पाठीशी उभा राहशील. तुला माझा पाठिंबा हवा आहे. मी नेहमीच तुझ्या पाठीशी उभा राहिलोय, पण तू अशी वागतेस की मला राग येतो. तू सतत बालिश गोष्टी करत राहतेस. जरी तुला कशाचीच कमतरता नाही तरीही तुला नेहमी माझ्या आईविषयी बोलायचं असतं. तेवढ्यात अनिताजींनी फोनवर हस्तक्षेप केला आणि म्हणाल्या, काय रे बाळा, सुनबाई एवढा वेळ रडते आहे आणि तू तिच्यावरच ओरडतो आहेस. बरं सुनबाई, सांग तुला आम्हा दोघांकडून काय हवं आहे? अनु म्हणाली, आई, माझे आईवडील म्हणत आहेत की सध्या त्यांच्याकडे एवढे पैसे नाहीत की एका क्षणात दागिने परत तयार करून घेऊ शकतील. सगळी बचत नवीन घर बांधण्यातच खर्च झाली आहे. त्यामुळे ते म्हणतात की मी माझ्या भावाच्या लग्नात माझे स्वतःचे दागिने घालावेत. 4 दिवसांनी लग्न झाल्यावर ते मला परत करतील. निदान त्या दागिन्यांमुळे लग्नाची शोभा राहील आणि माझ्या आईवडिलांचा सन्मानही वाढेल. पुढे जेव्हा पैसे होतील तेव्हा ते वहिनीसाठी नवीन दागिने करून घेतील. फोन स्पीकरवर होता. साकेत म्हणाला, कुठले दागिने आहेत तुझ्याकडे? नेहमी म्हणायचीस की माझ्या दागिन्यांची संख्या खूप कमी आहे, ते खूप छोटे आहेत. मग अशा लहान दागिन्यांनी तुझ्या आईवडिलांची शोभा कशी राहणार? एवढ्या लहान दागिन्यांना पाहून मुलीच्या घरचे टोमणे मारतील. राहू दे, त्यांना तुझे दागिने देऊ नकोस. आणि मग तूच तुझ्या भावाच्या लग्नात काय घालशील? अनु म्हणाली, अरे त्याची काळजी करू नकोस, मी नकली दागिने घालेन, पण निदान माझ्या आईवडिलांची इज्जत राहील. वाह, तुझ्या आईवडिलांची इज्जत म्हणजे इज्जत आणि माझ्या आईची इज्जत मात्र तुला काहीच वाटत नाही. त्यांचा सन्मान वाचवण्यासाठी तू नकली दागिने घालण्यास तयार आहे, पण माझ्या आईचे सोन्याचे दागिने पाहूनही तिला टोमणे मारायला तू थांबली नाहीस.
असं म्हणत साकेतने फोन कट केला. आज अनुला जाणवत होतं की ती आपल्या सासूवर जे काही करत होती ते चुकीचं होतं. तिचा नवरा मात्र नेहमी तिच्या आईवडिलांचा सन्मान करत आला होता. तिला स्वतःच्या वागण्याचा पश्चाताप होऊ लागला. तिने जर आपल्या सासूचा सन्मान केला असता तर आज हा दिवस पाहावा लागला नसता. थोड्या वेळाने बाहेर गोंधळ ऐकू येतो. साकेत आणि अनिताजी आले होते. साकेत आपल्या सासऱ्यांशी बोलत होते. हे पाहून अनुच्या मनात आशेचा किरण जागतो. तिच्या वडिलांच्या चेहऱ्यावरचा तणाव पूर्णपणे नाहीसा झाला होता. त्यामुळे तिला वाटू लागलं की काहीतरी चांगलं घडणार आहे. हसत हसत अनुचे वडील पुढे आले आणि म्हणाले, खरंच जावाई बापू खूप चांगले आहात. त्यांनी सगळे दागिने द्यायला संमती दिली आहे आणि त्याच वेळी अनिताजींनी देखील आपले दागिने काढून तुला घालायला दिले आहेत. मला माझ्या सुनबाईला नकली दागिने घालून ठेवायला आवडत नाही. मी म्हातारी झाली आहे, माझं कोण पाहणार? तिच्या भावाचं लग्न आहे, त्यामुळे तिचे मन शांत ठेवायला हवं. साकेत परत आला, पण त्याने आणि अनिताजींनी अनुशी काहीही संवाद साधला नाही. संपूर्ण लग्नभर ते दोघं तिच्यापासून अलिप्त राहिले. मात्र आता अनुच्या मनात सासूविषयी वेगळ्या भावना निर्माण झाल्या होत्या. तिला संपूर्ण लग्नभर आपल्या सासूबाईंशी बोलायचं होतं, पण योग्य संधी मिळाली नाही. लग्न झाल्यानंतर जेव्हा अनिताजी निघत होत्या तेव्हा अनुने सर्वांसमोर त्यांच्या हाताला धरलं आणि म्हणाल्या, आई मला माफ करा. मी किती चुका केल्या आणि किती वेळा तुमचा अपमान केला हे मला माहीतही नाही. आज जेव्हा मी त्या सगळ्या गोष्टींचा विचार करते तेव्हा मला खूप लाजिरवाणं वाटतं. तुम्ही नेहमी मोठेपण दाखवलं, पण मी मात्र सतत तुमच्यासोबत चुकीचं वागत राहिले. आता मी स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला माझी सासू नव्हे तर आई बनवण्याचा प्रयत्न करेन. मी खूप भाग्यवान आहे की मला तुमच्यासारखी आई मिळाली. अनिताजींनी तिला क्षमा केलं. दुसरीकडे जेव्हा साकेतला समजलं की अनुने त्याच्या आईची माफी मागितली आहे तेव्हा त्याला खूप आनंद झाला. हळूहळू अनुच्या स्वभावात बदल होऊ लागला. तिने आता सासूबाईंचा आदर करायला शिकली होती. शिवाय ती हळूहळू घरकाम शिकायचा प्रयत्नही करत होती. म्हणून मित्रांनो, प्रत्येक मुलीला लग्नाआधी घरकाम येतच असं नाही. अनेक मुलींना घर सांभाळायच्या जबाबदाऱ्या माहीत नसतात. लग्न झाल्यावर त्या सासरी जातात, पण त्यांना त्या जबाबदाऱ्यांची जाणीव नसते. यामुळे गैरसमज निर्माण होतात आणि सासरच्या घरात अडचणी येतात. ही जबाबदारी केवळ मुलीची नाही तर तिच्या आईवडिलांची सुद्धा असते. लग्न हा छोटासा शब्द नाही तर जबाबदाऱ्यांचं नाव आहे, ज्या आपल्याला पार पाडाव्या लागतात. जर आपण हळूहळू या जबाबदाऱ्या पार पाडायला शिकत गेलो तर आयुष्य आनंदी होतं. प्रत्येकजण चुका करतो, पण त्या चुका सुधारून पुढे जाणं हाच जगण्याचा खरा मार्ग आहे.
मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली कॉमेंटमध्ये नक्की लिहा. जर कहाणी आवडली असेल तर ओम नमः शिवाय लिहायला अजिबात विसरू नका.